लाडकी बहीण योजना आणि आज आहे सहा नोव्हेंबर. आज तुम्हाला माहिती आहे वितरणाचा तिसरा दिवस आहे. आज वितरणाचा कितवा दिवस आहे? तिसरा दिवस आहे. आज ही वितरण जर सुरू झालं, आता सकाळपासून मॉर्निंगपासून नाही आलेले कुणाला, परंतु वितरण सुरू झालं की त्याचा देखील तुम्हाला पुराव्यासहित व्हिडिओ उपलब्ध होईल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आतापर्यंत किती लाभार्थ्यांनी एकूण kyc प्रक्रिया पूर्ण केली आहे याची माहिती आता पुढे येत आहे. kyc किती लाभार्थ्यांनी आज सहा नोव्हेंबरपर्यंत किती लोकांनी कंप्लीट केलेली आहे बघा. एकूण लाभार्थी जर पाहिलं आपण, ज्यांनी नोंदणी केलेली होती ह्या योजनेसाठी नोंदणी केली होती अशा लाभार्थ्यांची संख्या होती दोन लाख दोन कोटी चाळीस लाख. परंतु या दोन कोटी चाळीस लाख लाभार्थ्यांपैकी बरेचसे फॉर्म जे आहेत ते अपात्र पण करण्यात आलेले होते. आता अपात्र फॉर्म पण kyc करत आहेत आणि असं नाही बरं का की अपात्र फॉर्म असेल तर kyc होत नाही. कधी कधी अशा पण फॉर्मची व्हायली आणि कधी कधी तर असं पण होत आहे की kyc बघा kyc पात्र फॉर्मची होत नाही, म्हणजे ज्यांना ज्यांना आतापर्यंत सोळावा हप्ता जरी आलेला असेल तरी देखील त्यांची तुमचा या योजनेमध्ये आधार नंबर समाविष्ट नाही, तर अशा पद्धतीने त्यांना मेसेज येत आहे, वॉर्निंग मेसेज, आणि त्यामुळे पात्र लाभार्थ्यांची पण होत नाही. असं बऱ्याचशा वेळेस घडलं आहे आणि बऱ्याचशा लोकांसोबत लाभार्थ्यांसोबत घडत आहे. त्यामुळे राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरेंनी त्यांनी पण ताईंनी पण त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे की तसं कशामुळे होत आहे, कारण की ज्या लाभार्थ्यांना आता नियमित लाभ मिळत आहे त्यांना पण तसा यायला नको मुद्दा. पण ज्यांनी kyc अपात्र आहेत आणि जे पात्र आहेत असे सर्वच जे आहेत लाभार्थी kyc करण्याचा प्रयत्न करीत आहेत. तर जवळपास असा गृहीत आकडा धरला गेलेला आहे की हा गृहीत आकडा आहे. आकडा काय आहे की दोन कोटी चाळीस लाख लाभार्थी kyc करतील, पण ॲक्च्युअल हकीकतमध्ये जर पाहिलं आज रोजी सहा नोव्हेंबरपर्यंत किती लाख लाभार्थ्यांनी किंवा किती लाभार्थ्यांनी kyc केली आहे, तर जी kyc सप्टेंबरच्या महिन्यामध्ये सुरुवात झाली होती अठरा सप्टेंबरला आणि त्याची सुरुवात एंड जो आहे तर तो होणार आहे अठरा नोव्हेंबरला, म्हणजे या महिन्यामध्ये अठरा तारखेला. त्याच्या अगोदरच जे काही पेंडिंग प्रश्न आहेत लाडक्या बहिणींचा दुसरा आधार, तर त्या संदर्भातला प्रश्न पण मार्गी लावणं गरजेचं आहे. पण मग किती लाख लाख लाभार्थ्यांनी केली, तर फक्त ऐंशी लाखच लाभार्थ्यांनी kyc केलेली आहे. ऐंशी लाख लाभार्थी आहेत ज्यांनी kyc एवढ्या आकड्यापैकी फक्त ऐंशी लाख लाभार्थ्यांनीच kyc केलेली आहे. त्यामुळे एकंदरीत याच्यातनं एक गोष्ट क्लिअर होत आहे की महिला विभागाला आता हे खूप मोठे आव्हान मानले जा जात आहे, कारण की ऐंशी लाख लाभार्थ्यांनी kyc केली आहे, परंतु जर का के वाय सीचा आकडा जर पाहिला तर तो एक कोटी तीस लाख ते अडतीस लाखच्या घरामध्ये जायला पाहिजे, एक कोटी. पण जर आपण पाहिलं तर तो किती झाला, फक्त ऐंशी लाखाच्या दरम्यानच. त्यामुळे अजून प्रचंड लाभार्थ्यांनी kyc केलेली नाही, त्यामुळे ऐंशी लाख लाभार्थ्यांनीच kyc पूर्ण केलेली आहे. त्याचे दोन तीन कारण आहेत. एक तर दुसरा जो आहे आधार नंबर, तर त्याचा जो आहे अजून पण प्रश्न सुटलेला नाही. दुसरा एक त्यातला आणखी प्रश्न आहे तो म्हणजे वेबसाईट व्यवस्थित अजूनही चालत नाही. त्यामुळे वेबसाईट पाच लाख जो काही सरकारने सांगितलं की पाच लाख लोड जो आहे वेबसाईट घेते म्हणजे दिवसाचे, तर तसंही घडताना दिसत नाही.
त्यामुळे एकंदरीत जर आपण पाहिलं तर दुसरा आधार नंबर किंवा वेबसाईट किंवा काही काही लाडक्या बहिणींकडे जे आहेत आ जे काही kyc करण्यासाठी जी आधार नंबर रजिस्टर्ड नसणे, म्हणजे आधार नंबरला मोबाईल नंबर रजिस्टर्ड नसणे, या एकंदरीत कारणामुळे काही त्याच्यामधले अपात्र पण फॉर्म असू शकतात. असं नाही की अपात्र नसणार, अपात्र पण असू शकतात. पण या दोन तीन कारणामुळे जे आहे एकंदरीत हा आकडा ऐंशी लाखापर्यंतच पोहोचलेला आहे kyc चा. म्हणजे याचा अर्थ की kyc अजून प्रचंड लाभार्थ्यांची राहिलेली आहे. त्यामुळे या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेऊन kyc मध्ये मुदत वाढ होणार का, तर त्याची शक्यता ही फार अधिक आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर तर होय सध्या माझ्याकडून आहे, परंतु सरकारकडून काय पुष्टीकरण होत आहे हे पाहणं गरजेचं राहणार आहे. पण तुर्तास एक गोष्ट नेहमीप्रमाणे सांगतो आहे, जी सरकारने तारीख दिलेली आहे, तारीख कोणती दिलेली आहे, अठरा नोव्हेंबर, तर या अठरा नोव्हेंबरपर्यंतच kyc करणं गरजेची आहे. पुढे मुदतवाढ तर होईनच असं दिसतंय सध्याचं चित्र, परंतु ज्या लाभार्थ्यांना अजूनही kyc करता येत नाही, म्हणजे दुसरा आधार नंबर पती किंवा वडिलांचा नसल्यामुळे अशा लाडक्या बहिणींसाठी काय व्यवस्था केलेली आहे किंवा त्यांनी kyc कशा प्रकारे करायला पाहिजे, तशी माहिती स्वतः राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून किंवा समाज माध्यमांना कोणत्याही प्रकारे का होईना पण मात्र देणं गरजेचे आहे. आदितीताई तटकरे यांनी जोपर्यंत यावर स्पष्टीकरण येत नाही तोपर्यंत प्रचंड लाडक्या बहिणींना अजूनही संभ्रमच आहे की नेमकी kyc कशी करायची आहे. तत्पूर्वी जर काही लाभार्थ्यांनी, म्हणजे ज्या लाभार्थ्यांचं समजा अठरा नोव्हेंबरच्या अगोदर तुम्ही एक स्टेप जी आहे kyc ची पूर्ण करू शकता, म्हणजे जर समजा तुम्हाला तुमचा जो आधार नंबर आहे किमान तेवढी तरी तुम्ही करून ठेवू शकता, नंतर तुम्हाला पुढची करता येईल, पण तुर्तास तरी त्यावर अजून अपडेट आलेली नाही. ज्यावेळेस खात्री लायक अपडेट येईल त्यावेळेस तुम्हाला ती माहिती देण्यात येईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.